नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. मे आणि जून महिन्याचे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ही माहिती साम टीव्हीची आत्ताचीच महत्त्वाची अपडेट आली. सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अजून तुम्हाला मेचा हप्ता आला नसेल तर काळजी करू नका. आता मे महिना आणि जून महिना दोन्ही हप्ते तुम्हाला जो GR सरकारने काढला होता त्या GRनुसार हे पैसे मिळणार आहेत आणि तुमच्या खात्यामध्ये 3000 जमा होणार आहे. आता कोणत्या महिला पात्र असणार ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बघा, साम टीव्हीची लाडकी बहीण योजना, साम टीव्ही कामाची बातमी. लाडक्या बहिणीनो, मे जूनचा हप्ता एकत्र येणार आहे. खात्यात तुमच्या 3000 रुपये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना मे महिना आणि जून महिन्याचा हप्ता हा दोन्ही एकत्र येणार आहे. ही बातमी साम टीव्हीची आत्ताचीच न्यूज आहे. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिला विचारत आहे. मे महिना शेवटच्या आठवड्यात सुरू झाला तरीही अद्याप योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाहीये. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दरम्यान आता मे आणि जून महिन्याचा दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र येणार असाही प्रश्न महिला विचारत आहे. तर ही ऑथेंटिक माहिती आहे, त्यामुळे संपूर्ण साम टीव्हीची माहिती आहे. लाडक्या बहिणीला मे आणि जूनचा दोन्ही हप्ते एकत्र येणार आहे. बघा, मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात, त्यातच अनेक अनेक जण मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येणार असल्याचे बोलत आहेत. याचे कारण असे की आता मे महिना संपायला फक्त 10 दिवस उरले आहेत. त्याचबरोबर एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आला होता, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील लांबणीवर जाण्याची शक्यता ही साम टीव्हीच्या माध्यमातून दिली. त्यासोबत सर्वांचं म्हणणं आहे. आणि आता मे महिन्याचा आणि जून महिन्याचा दोन्ही एकत्र हप्ते ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे आणि केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे अशा महिलांना मिळणार आहे. ज्यांनी उत्पन्नाचा दाखला लावला आहे त्या महिलांची पडताळणी झाल्याच्या नंतर त्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार. बघा, जर मे महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला तर महिलांना जून आणि मेचे पैसे एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही हप्ते तुम्हाला 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. मात्र याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. अधिकृत माहिती समोर आल्यानंतर मे आणि जूनचा एकत्र हप्ता येणार की नाही याबाबत स्पष्ट होईल. परंतु सध्याच्याला तुर्तास लाडक्या बहिणीच्या खात्यात आता मे महिन्याचा सुद्धा उद्यापासून 20 तारीख आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यात आता हा आठवडा संपल्यानंतर पैसे जर नाही आले तर मे जून दोन्ही पैसे एकत्र येतील. बघा, लाडकी बहीण योजनेत जर 2 महिन्याचे पैसे एकत्र दिले तर महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील. यासोबत ज्या लाभार्थी महिला आहेत मागच्या महिन्यात पैसे आले नाहीयेत त्यांनाही पैसे येऊ शकतात, त्यांना या महिन्यात दोन्ही महिन्याचे पैसे मिळतील. त्यामुळे अनेक प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाले होते, त्या सर्व प्रश्नाची शंका इथं त्याला सविस्तर उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे महिलांनो, जर 24 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात 11वा हप्ता मे महिन्याचा जमा नाही झाला तर जसं GRमध्ये काढलं त्यांनी की महिन्याच्या प्रत्येक 10 तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीचा हप्ता लाडक्या बहिणीला जमा करणार, तसा तो तुमच्या खात्यामध्ये जूनच्या 10 तारखेपर्यंत मे महिन्याचा हप्ता आणि जून महिन्याचा हप्ता असं दोन्ही एकत्र मिळून पैसे जमा होतील. महत्त्वाचा व्हिडिओ, सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुमचे प्रश्न कमेंटच्या माध्यमातून म्हणा. ठीक आहे, थांबतो.